नमस्कार, चैतन्य निकम, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. आपण थोड्याच दिवसापूर्वी पाहिलं असेल, नॅशनल एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट म्हणजेच नीट. या नीटचा निकाल नॅशनल टेस्टिंग एजन्सी यामार्फत लावला गेला. तर या संशयास्पद निकालामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर या संभ्रमाचं आणि या संशयास्पद वातावरणाचं कारण हेच की तब्बल 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 प्रकारचे ग्रेस नंबर्स किंवा या ज्या सिस्टीममध्ये नसणाऱ्या ज्या संकल्पना आहेत, नवीन प्रकारे घालून विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि भ्रष्टाचाराचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर नीट एक्झामची मार्किंग सिस्टीम बघता 718, 719 असे ऑड नंबरिंग सुद्धा विद्यार्थ्यांच्या निकालांच्या माध्यमातून त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं कशातही न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच सेंटरवरती पैशांची देवाणघेवाण होऊन, पेपर लीक करून भ्रष्टाचाराचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा विटातर्फे आमची हीच मागणी आहे की आम्ही या देशव्यापी निदर्शनांच्या माध्यमातून या NTA वरती CBIची जांच बसवावी आणि CBI कडून याची सखोल चौकशी व्हावी, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. हा निकाल संपूर्ण भारतभरात लावला गेला. हा विद्यार्थ्यांच्या नैसर्गिक न्याय हक्काच्या विरोधातला निकाल आहे, असं आमचं म्हणणं आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद याचा तीव्र स्वरूपात निषेध करते.
निषेध, निषेध, निषेध.
त्याचबरोबर आमची लढाई ही त्या गरीब, होतकरू, कष्टकरू विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यांना रात्रीचा दिवस करून, अहोरात्र प्रयत्न करून या परीक्षा दिल्या. आमची ही लढाई त्या शेतकरीच्या मुलासाठी आहे, ज्यांना कष्टकरी शेतात काम करून जो त्याचा वडील उदरनिर्वाह करून जो परीक्षा दिलेली आहे. आमची ही लढाई त्या घोटाळ्याविरुद्ध आहे, ज्या घोटाळ्यामुळे आज विद्यार्थी आत्महत्येस प्रवृत्त होत आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इथून पुढे असल्या भ्रष्टाचाराला कधीही थारा देणार नाही. बोलो भारत माता की! मातरम, मातरम, धन्यवाद.